आजाद केलंय तुला पाखरा, आजाद केलंय तुला पाखरा, आजाद केलंय तुला.
आपण 2 दिवसांपासून पत्ता शोधतोय. हा पत्ता तर आपल्याला सापडूच नाही राहिला. आता काय करायचे? अरे चला तिकडे तो माणूस आहे, त्याला विचारू. अ भाऊ, हा पत्ता सांगता का? अ भाऊ, हा पत्ता सांगता का?
हो, हा पत्ता तर लय सोपा आहे. तुम्हाला ते तीन रस्ते दिसतायत ना?
कुठं कुठं कुठं? हा, दिसले दिसले.
पहिल्या रस्त्याने जायचं.
जायचं.
नाही जायचं. दुसऱ्या रस्त्याने जायचं.
जायचं.
नाही जायचं. तिसऱ्या रस्त्याने जायचं.
नाही जायचं.
त्यातच जायचं. गेले.
हो.
तुम्हाला तिथे तीन बिल्डिंग दिसतायत ना?
कुठं कुठं कुठं? हा, दिसल्या दिसल्या.
पहिल्या बिल्डिंगात जायचं.
जायचं.
नाही जायचं. दुसऱ्या बिल्डिंगात जायचं.
जायचं.
नाही जायचं. दुसऱ्या बिल्डिंगात जायचं.
जायचं.
नाही जायचं. तिसऱ्या बिल्डिंगात जायचं.
जायचं. नाही जायचं.
त्यातच जायचं. गेले.
हो.
त्या बिल्डिंगाला तीन मजले. पहिल्या मजल्यावर जायचं.
जायचं.
नाही जायचं. दुसऱ्या मजल्यावर जायचं.
जायचं.
नाही जायचं. तिसऱ्या मजल्यावर जायचं.
नाही जायचं.
त्यातच जायचं. गेले.
हो.
गेले.
हो.
मग त्या मजल्यावर तीन फ्लॅट आहे. पहिल्या फ्लॅट मध्ये जायचं.
जायचं.
नाही जायचं. दुसऱ्या फ्लॅट मध्ये जायचं.
जायचं.
नाही जायचं. तिसऱ्या फ्लॅट मध्ये जायचं.
नाही जायचं.
त्यातच जायचं. हा जायचं. गेले.
हो.
त्या फ्लॅट मध्ये तीन रूम आहे. पहिल्या रूम मध्ये जायचं.
जायचं.
नाही जायचं. दुसऱ्या रूम मध्ये जायचं.
जायचं.
नाही जायचं. तिसऱ्या रूम मध्ये जायचं.
नाही जायचं.
त्यातच जायचं. हा जायचं.
गेलं.
हो.
त्या रूम मध्ये तीन कपाट आहे. पहिलं कपाट उघडायचं.
उघडायचं.
नाही उघडायचं. दुसरं कपाट उघडायचं.
उघडायचं.
नाही उघडायचं. तिसरं कपाट उघडायचं.
नाही उघडायचं.
तेच उघडायचं, उघडायचं. उघडलं.
हो.
त्या कपाटामध्ये तीन ड्रॉवर आहे. पहिलं ड्रॉवर उघडायचं.
उघडायचं.
नाही उघडायचं. दुसरं ड्रॉवर उघडायचं.
उघडायचं.
नाही उघडायचं. तिसरं ड्रॉवर उघडायचं.
नाही उघडायचं.
तेच उघडायचं, उघडायचं.
हट.
गेले. उघडलं.
हो.
त्या तिथून मी भगवद्गीता काढतो. त्या भगवद्गीतावर हात ठेवून सांगतो, शपथ घेऊन सांगतो, मला हा पत्ता माहिती नाही.
अरे, आपण 2 दिवसांपासून पत्ता शोधतोय. आपल्याला वाटलं हा खरा पत्ता सांगेल, हा तर खोटा पत्ता आहे. पडा याला आडवं.
वाचवा, वाचवा, वाचवा.
खूप छान.